मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी प्रमोद गजभिये, आपण पाहतात पोलीस नागरिक चॅनल. मित्रांनो, एम्पायर गेटजवळ आलो आहोत. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे जे सोलापूर सोलापूर सातारा साईडला जे पूरग्रस्त झालेले आहे, तेथील जे शेतकऱ्याचे नुकसान झाले त्यांना आधार मदतीच्या या मदत आधाराचा त्यासाठी इकडे काही लोकांनी त्यांना सहकार्य मदत केलेली आहे. अन्नधान्याची मदत केली आहे, काही बिस्किटं मदत केलेली आहे. ते सर्व मदत सातारा आणि सोलापूरला संतोष मराठे आणि यांची टीमतर्फे जाणार आहे. त्यासाठी आपल्या इथे माजी आमदार आनंदभाई ठाकूर, जे जिल्हाध्यक्ष पालघर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे येणार आहेत आणि त्यांच्या मदतीने हे सर्व पूरग्रस्तांना हे सहकार्य इकडून मिळणार आहे. हा मदत जाधव साहेब,
यांनी आदेश दिल्यानंतर आम्ही पूरग्रस्तांसाठी निधी उभारण्याकरिता बंधू आम्ही अठ्ठावीस तारखेलाच या मदत कक्षाचं उद्घाटन बाईंच्या हस्ते करणार होतो, परंतु इतक्या जोरात पाऊस असल्यामुळे भाई पण तिकडनं येऊ शकत नव्हते ना आम्ही पण इकडे जमा होऊ शकत नव्हते. इतका पाऊस जोरात होता. अठ्ठावीस एकोणतीस असंच गेलं. भाई बोलले आपल्याला पूरग्रस्तांना मदत करायची, उद्घाटन वगैरे. सगळी टीम आमची, मन रवी संख्या असो, मंदारजी असो, आपले वसीम, हे सगळेच आपली टीम, अजित, बरेचसे लोकांनी सहकार्य केलं. आणि भाई आनंद वाटेल, एक तारखेला भरभरून मदत आली चेक. आणि आम्ही विनंती केली सगळ्यांना की पूरग्रस्तांसाठी चेक द्या आणि डायरेक्ट मुख्यमंत्री सहायता निधीच्या नावाने द्या. कारण या शब्दाखातीर पत्रकार बंधू, ज्येष्ठ पत्रकार आपले लोकमतचे पंकज राऊत साहेब, विजय बोपर्डीकर साहेब, इकडे गजबीजे साहेब, निरालाजी, बरेचसे पत्रकार आलेले आहेत. त्या बांधवांचेही मी दसऱ्यानिमित्त त्यांचं स्वागत करतो आणि मला शब्दाला मान देऊन तुम्ही आला त्याबद्दल तुमचे आभार मानतो. बंधू हो, तुम्हाला बोलवण्याचं एकच कारण, आम्ही तीस तारखेला फिरलो, पब्लिसिटी आमच्याने जितका करता आली तेवढी झाली, त्याच्याने एवढा फरक पडला. तुम्ही जर बातम्या दिल्या आणि पूरग्रस्तांसाठी चांगली मदत झाली, आणखी बोईसरवासी चांगली मदत करतील. आणि म्हणून मी तुम्हाला वेळात वेळ काढून विनंती करून सगळे आलेत, माझ्या शब्दाला मान दिला त्याबद्दल मी तुमचा मनापासून आभार मानतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. तसेच आज आनंदभाई आपल्या इथं आलेत. पहिले आनंदभाईंना विनंती करतो छत्रपती शिवरायांचं पुष्पगुच्छ देऊन त्यांनी हे करावं. नंतर आनंदभाईचं मी स्वागत करू इच्छिल. तरी कृपया पत्रकार बंधू आणि आनंदभाई महाराजांचं आपण हार घालून हे करा. अभिवादन. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय भवानी.
आज ह्या ठिकाणी आपण जमलेलो आहोत कारण एक अतिशय चांगला कार्यक्रम आमच्या कार्यकर्त्याने घेतला आहे. अठ्ठावीसला आम्ही सुरुवात करणार होतो आणि केली होती, पण पावसामुळे त्या दिवशी मला यायला जमलं नाही. संतोष मराठेजींनी ही संकल्पना मला सांगितली आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते सहकाऱ्यांनी ती उचलून धरली आणि भर पावसामध्ये देखील त्याने बराच जेवढा जमेल तेवढा संपर्क केलेला आहे. पण आता जे हे संकट आहे पुराचं, हे महाभयंकर संकट आहे. आज आपण इकडे आहोत, आपल्याकडे प्रचंड पाऊस पडतो आणि आपल्याला कळत देखील नाही दुसऱ्या दिवशी तर किती पाऊस पडून गेला. कारण अठ्ठावीस तारखेला आमच्याकडे दोनशे तीस मिलीमीटर पाऊस झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी काहीच दिसत नव्हता पाऊस तिकडे रस्त्यावरती. पण इतरत्र परिस्थिती अशी नाही आहे. मराठवाड्यात, विदर्भात सगळीकडे जेव्हा पाऊस पडतो तो महिनोन महिनो त्या ठिकाणी त्रास देत असतो. कारण मी आता मध्ये मुंबईला होतो, आम्ही दादांना भेटायला गेलो होतो आणि त्यावेळेला मला काही अति करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि मी आपण पत्रकार मंडळी या ठिकाणी आले आहेत, पंकजजी किंवा आणखी सर्व सिनियर पत्रकार पण आहेत, सगळ्यांना विनंती करेन की ह्या कॉजसाठी, ह्या विषयासाठी तुम्ही प्रसिद्धी द्या. लोक देण्यासाठी इच्छुक असतात, फक्त त्यांना एकच कळलं पाहिजे का त्याने दिलेली मदत ही त्या ठिकाणी कुठेही दुसरीकडे न वळता सरळ त्यांच्याकडे जाणार आहे. म्हणून आम्ही ठरवलं आहे आमच्या मंडळींनी की आपण डायरेक्ट मुख्यमंत्री निधीमध्ये हा पैसा द्यायचा, कारण त्यांच्या माध्यमातूनच मदत सगळीकडे जाणार आहे आणि तेही चेकने पैसे घ्यायचे. त्यामुळे कुठेही कोणाकडूनही कुठले आरोपही व्हायला नको आणि कुठेही दुर्व्यवहार व्हायला नको कुठल्याही कार्यकर्त्यांच्या माध्यमातून. आणि त्यामुळे त्या पद्धतीने, आणि आता M I D C area आहे, चांगली मंडळी आहेत जी जुनी आता जाधव साहेब इथे आले तसे अनेक लोक आहेत ज्यांची इच्छा असते का आपली मदत तिथे पोचली पाहिजे. इंडिव्हिज्युअल देण्यापेक्षा एकत्रित करून आपण बोईसर आणि ह्या सर्व भागातून उभी केली मदत तर ती त्या ठिकाणी पोचेल. तर आपण सगळ्यांनी ह्या बाबतीमध्ये ह्या कामासाठी प्रसिद्धी द्या आणि आपण सगळे ह्या ठिकाणी आलात आणि आम्हाला जी सहकार्य करण्याची भूमिका घेतली त्यासाठी धन्यवाद देतो. कार्यकर्त्यांना त्याने एक अतिशय चांगल्या कामासाठी, कारण राजकारणासाठी आपण नेहमीच जमत असतो, निवडणुकीसाठी जमत असतो, पण हे समाजाचं काम आहे, त्या कामासाठी आपण जमलेलो आहे. महाराष्ट्रामध्ये आज जवळजवळ सगळाच महाराष्ट्र अडचणीत आलेला आहे आणि अशा वेळेला आपण आपल्या परीने आपला खारीचा वाटा त्याच्यात उचलतोय, हे महत्त्वाचं आहे. म्हणून त्या सगळ्या मंडळींना मी मनापासून धन्यवाद देतो.
चला आता बोलूया आपण. हां,
साहेब, आज आपण इथे आलात, त्याच्या त्याबद्दल थोडंसं आपण स्पष्टीकरण द्या.
आज आम्ही इथे आलोत म्हणजे आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी ह्या ठिकाणी एक भूमिका घेतली का आता महाराष्ट्रामध्ये जे प्रचंड नुकसान झालं आहे पुरामुळे, प्रचंड पाऊस झाला अनेक ठिकाणी, म्हणजे मराठवाडा असेल, विदर्भ असेल, अनेक भागांमध्ये, म्हणजे कोकणातही बऱ्याच ठिकाणी नुकसान झालेलं आहे आणि त्यांच्यासाठी मदतीचा हात आपण पुढे करावा आणि सर्व लोकांच्या माध्यमातून जेवढा निधी जमा करता येईल, जेवढा वास्तू वस्तुरूपाने जमा करता येईल ते करून त्या ठिकाणी पोचवण्याचं काम करावं, हा कार्यक्रम चालू आहे आणि म्हणून त्या निमित्ताने मी इथे आलेलो आहे. कार्यकर्ते आहेत त्या सगळ्यांनी ती भूमिका घेतलेली आहे, तर ते त्या ठिकाणी पोचवण्याचं काम आम्ही मुख्यमंत्री निधीच्या माध्यमातून करणार आहोत.
हे जे वस्तू स्वरूपात जे आले ते सर्व टेम्पोररी आहे ना?
हो, ते टेम्पोने जाणार आणि आमच्या प्रदेश कार्यालयाला ते जाणार. प्रदेश कार्यालयातून जिथे शासनाकडून सूचना मिळते तिथे ते पाठवलं जाईल.
धन्यवाद साहेब.
हां.
आभार.